श्री गुरुदेव, मी अश्लेषा उमाडे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी 2024, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथील मोहगाव झिल्पी येथून 13 सप्टेंबर 2024 रोजी. आणि आज दिनांक 16 सप्टेंबर 2024, आज या वसुंधरा पायदिंडीचा चौथा दिवस. चला तर मग आपणही या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
आज प्रातःकाळी काकड आरती संपन्न झाली. पुरोहितांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभले श्री व सौ रमेश श्रीपाते या यजमानांना.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांना सुंदर अशा रथामध्ये विराजमान केले गेले. त्यानंतर दुपारती संपन्न झाली.
नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सकाळच्या चहापानानंतर या वसुंधरा पायदिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
उचलून भार तुमचा थकली वसुंधरा, भारे प्रदूषणाचे आता पुरे करा. जलवायू भ्रष्ट झाले अतिरेकावरा, वसुंधरा रक्षणाचा मनी संकल्प धरा. निळाशार पाण्याचे प्रचंड मोठे महासागर, खंडीय बेटे, पर्वतरांगा, दऱ्याखोऱ्या, हिमाच्छादित शिखरे, महानद्या, किती विहंगम आमची वसुंधरा माता.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
महामार्गाच्या एका बाजूने शिस्तीचे पालन करत चाललेली ही वसुंधरा पायी दिंडी आता पोहोचली आहे नायरा पेट्रोल पंप, केळझर, तालुका सेलू, जिल्हा वर्धा या ठिकाणी.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
सर्वच यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठीही अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. याचे अन्नदाते आहेत सौ अरुणा अभय बुराडे. भारतीय संस्कृतीत अतिथी देवो भव आणि अन्न हे पूर्णब्रह्म असे म्हटले जाते. याचा अर्थ अन्नदान हे ईश्वर पूजेसारखे पवित्र कर्म आहे आणि म्हणूनच अन्नदानाला श्रेष्ठ दान म्हटले जाते.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
लोकसंख्या वाढीमुळे शहरीकरण, जंगलतोड आणि आर्थिक लाभासाठी औद्योगिकरण मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे या पृथ्वीवरील हवामानात मोठ्या प्रमाणात बदल होत आहे. हिमालयातील तसेच ध्रुवावरील बर्फ वितळत आहे. सागरी पातळी उंचावत आहे. पूर्वापार चालत आलेले ऋतू, हवामान यात अचानकपणे बदल घडत आहे आणि सारे गणितच विस्कटलेली जाणवत आहे. पण ही नैसर्गिक संकटे कुणामुळे येत आहे, त्याला जबाबदार कोण, याचा सारासार विचार करून भविष्यात पुढील पिढीला या संकटाचा सामना करावा लागू नये म्हणून आपली वसुंधरा एक स्वर्ग असावी यासाठी प्रत्येकाने पुढाकार घेऊन प्रयत्न करायला हवेत. आजच वेळ आहे जागे होण्याची, सावध होण्याची, आपली वसुंधरा जपण्यासाठी पावले उचलण्याची. चला तर मग आपली वसुंधरा वाचवूया. माझी वसुंधरा सुंदर वसुंधरा असा हा जनजागृतीचा संदेश वसुंधरा पायदिंडीतून दिला जात आहे.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आता वसुंधरा पायदिंडी शिवपार्वती मंदिर सेलू, तालुका सेलू, जिल्हा वर्धा या ठिकाणी महाप्रसादासाठी थांबली आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता
या ठिकाणी पुरोहितांच्या हस्ते अनंत श्रीभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात येत आहे. ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभले श्री व सौ नीता श्रावणजी कोठेकर या यजमानांना.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
यानंतर आरती संपन्न झाली.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्री व सौ नीता श्रावणजी कोठेकर.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
अशा पद्धतीने आपण या वसुंधरा पायदिंडीचा पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. चला तर मग पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. श्री गुरुदेव.
नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.